कोल्हापूर-रत्नागिरी महामार्गावर कंटेनरचा झाला अपघात, मुसळधार पावसाने मदतकार्यात अडचण. कोल्हापूर-रत्नागिरी मार्गावर कंटेनरचा अपघात झाल्याची माहिती मिळत असून मलकापूरच्या अलीकडे 4 किलोमीटरवर असलेल्या जुळेवाडी गावच्या हद्दीत खिंडीतल्या अरुंद वळणावर कंटेनर अडकल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा तयार झाला असून अपघातग्रस्त वाहन महाकाय असल्याने या ठिकाणी मदतकार्यास उशीर लागत होता. त्यातच मुसळधार पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान मलकापूरकडे जाणारी काही वाहतूक बांबोडे सरूड मार्गे मलकापूर अशी वळवण्यात आली असून कंटेनर बाजूला करण्याचे काम सुरू होते. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा सुतारसह कॅमेरामन चैतन्य सुतार, मलकापूर.